नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजच्या बातमीपत्रात आपण बातमी थेट आलेली आहे कोकणातून. नारायण राणे लोकसभेची निवडणूक कसे तरी जिंकले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातच फक्त त्यांना लीड मिळाली होती. रत्नागिरी जिल्ह्यात त्यांना काहीच लीड मिळाली नसताना आता नारायण राणे निवडणूक जिंकूनही त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया, परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक जिंकली, मात्र त्यानंतर विनायक राऊत हे कोर्टात जाणार आहेत व नारायण राणे यांच्या विरोधात राणेंची खासदारकी रद्द व्हावी म्हणून पुढे मागणी करणार आहेत. परंतु त्यांना आता धक्का बसलेला आहे की 5000 कार्यकर्ते नारायण राणे यांना सोडून पुन्हा एकदा विनायक राऊत यांच्या हस्ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या पक्षात मशाल घेऊन जिंकण्यास लढाईस तयार झालेले आहेत. त्यामुळे नारायण राणे यांनी कोकणात अमाप पैसा वाटला असाही आरोप विनायक राऊतांनी केला. त्यानंतरसुद्धा राणेंना त्यांचे कार्यकर्ते सोडून जात आहेत. त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे आणि त्यांचे मित्रपक्ष यांचं वर्चस्व राहणार नाही असंच दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभेत कोकणात पुन्हा एकदा ठाकरे बाजी मारतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.